नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या पण द्राक्ष बागेमध्ये डावणी आणि बटाटे पिकामध्ये उशिरा येणारा करपा दिसत असेल तर यासाठी आज आपण जाणून घेऊया मेलडिओ. मेलडिओ हे बायर कंपनीचे अतिशय उत्कृष्ट बुरशीनाशक आहे व याच्यामध्ये आपल्याला इप्रोवेलिकार्ब 5.5% व प्रोपिनेब 61.25% WP फॉर्म्युलेशनमध्ये बघावयास मिळते. WP formulation म्हणजेच मित्रांनो पावडर फॉर्म्युलेशन. मित्रांनो, याची मोड ऑफ ॲक्शन बघूया आपण. हे सिस्टमिक फंगीसाईड आहे मित्रांनो, म्हणजेच हे अंतर्प्रवाही काम करते व हे प्रिव्हेंटिव्ह व क्रिएटिव्ह दोन्ही प्रकारे काम करताना आपल्याला दिसून येते. म्हणजेच हे रोग आल्यानंतर पण याचा वापर आपण करू शकतो. मित्रांनो, आपल्याला यामध्ये अँटीपोर्लांट ॲक्शन असल्यामुळे हे बुरशीचे जे नवीन बीजाणू असतात त्यांना मारण्याचे काम करते व मित्रांनो याच्यामध्ये ट्रान्सलिमिनर ॲक्शन पण बघावयास मिळते, म्हणजेच हे पानाच्या आरपार जाऊन बुरशीला मारण्याचे काम करते. व मित्रांनो, यामध्ये अजून ॲक्रोबॅटल ॲक्शन पण बघावयास मिळते. हे नवीन पानावरील असणारी बुरशी व त्यावर येणारे बुरशीजन्य रोगांवरती चांगल्या पद्धतीत काम करते. मित्रांनो, हे अंतर्प्रवाही व स्पर्शजन्य दोन्ही प्रकारे काम करताना आपल्याला दिसते. मित्रांनो, हे कोणकोणत्या पिकांवरती चांगल्या पद्धतीत काम करते? कारली, काकडी, दोडका, द्राक्ष, डाळिंब. मित्रांनो, जवळपास सर्वच पिकांवरती याचे चांगले पद्धतीत रिझल्ट आपल्याला बघावयास मिळतात. मित्रांनो, बटाट्यामध्ये उशिरा येणारा करपा यासाठी चांगल्या पद्धतीत याचे रिझल्ट आपल्याला बघावयास मिळतात व द्राक्ष बागेमधील डावणी असेल यासाठी याचा जास्त प्रमाणात उपयोग केला जातो. मित्रांनो, याचे प्रमाण 200 लिटर पाण्यासाठी 400 ग्रॅम घ्यावे व याची मार्केटमध्ये किंमत आपल्याला 400 ग्रॅमची 1000 ते 1100 रुपयापर्यंत बघावयास मिळते व 800 ग्रॅमची 2000 ते 2100 रुपयापर्यंत बघावयास मिळते. नमस्कार मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, फॉलो करा. धन्यवाद.